बागेचे आत्मकथन किंवा बाग बोलू लागली तर. जरा लक्षपूर्वक पहा माझ्याकडे. लाल, पिवळ्या, पांढऱ्या बोगनवेलीची फुले तुमचे स्वागत करण्यासाठी आतुर आहेत. तुम्ही आत प्रवेश केला की लगेच प्रसन्न व्हाल, कारण समोरच फलक आहे. त्यावर लिहिले आहे, सुगंधित व्हा, निरोगी राहा. जरा उजवीकडे पहा, औषधी वनस्पतींची रांग तुम्हाला दिसेल. माका, कोरफड, शमी, शतावरी, तुळस, दूर्वा इत्यादी वनस्पती तुम्हाला दिसतील. तेथे त्यांच्या नावाचे आणि माहितीचे फलक लिहिलेले आहेत. इथल्या काही औषधी वनस्पती खास उज्जैनहून आणल्या आहेत. तुम्ही त्यांची माहिती जरूर वाचा. आता जरा डावीकडे पहा, तुम्हाला रंगीबेरंगी फुलझाडे दिसतील. गुलछडी, लिली यांचे वाफे दिसतील. थोडेसे पुढे गेलात की कागडा, नेवाळी, मोगरा, जाई, जुई यांची पांढरी फुले वाऱ्यावर डोलताना दिसतील. रंगीबेरंगी गुलाबाचे ताटवे तर तुम्हाला खूप आवडतील. फुलांची बाग बघून झाली की आता घरी जायचे असे तुमच्या मनात आले असेल, परंतु मनातला हा विचार सोडून द्या, कारण पुढे एक सुंदर तळे आहे. त्या तळ्यात कमळे आहेत. तेथे बदके आपल्या पिल्लांसह पोहत असतात. तुम्हाला ते दृश्य नक्कीच आवडेल. आता एवढा फेरफटका मारल्यावर तुम्ही थकला असाल. क्षणभर थांबा, भेळ आणि आईस्क्रीम खा. कचरा मात्र कचरा कुंडीत टाका. तुम्ही समंजस आहात, त्यामुळे कचरा माझ्यावर फेकणार नाही याची खात्री मला आहे. पण काही जण फेरफटका मारतात, फुले, पाने तोडतात, कचरा फेकतात. त्या माझी वाईट अवस्था पाहवत नाही. माळीदादा आणि यशोदा मावशी माझी काळजी घेतात. रोपांना वेळेवर खत घालतात, पाणी देतात, औषध फवारणी करतात. त्यामुळे माझा परिसर वर्षभर हिरवागार राहतो. माझ्या परिसरात दिवसा कबुतरे, कावळे, पोपट, मैना, साळुंख्या येतात. कोकिळ येतो, कुहू कुहू करतो. झाडांवरची फळे हे पक्षी खातात. माझ्या अंगावर कीटक, फुलपाखरे, भुंगे भिरभिरत असतात. पक्षी, कीटक आणि माणसे, सान थोर सारे आनंदासाठी माझ्याकडे येतात. याचा मला खूप अभिमान वाटतो.